Audio Jungle.
की समोरच्या सगळ्या उमेदवारांची प्रतिस्पर्धी म्हणतो मी, प्रति विरोधी म्हणत नाही, कारण शेवटी शिक्षकच असतात. आमच्या त्या योजनेला नेहमी जयवंत पाटील हजर असायचे, ते मला फोन करायचे की सगळ्यांची डिपॉझिट गेलेली आहे आणि आपल्याला उमेदवार झालेला आहे. हे तिन्ही निवडणुकीत दिसलं. मोठ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असायचे, पण तिघांची दुसरं वैशिष्ट्य या निकालांचं की या प्रतिस्पर्धी सगळे उमेदवार त्यांची एकत्र बेरीज केली की त्याच्यापेक्षा अधिक मतं शिक्षक भारतीच्या उमेदवाराला मिळत आहे. हे वैशिष्ट्य आहे आणि हे ज्यांचं ज्यांच्यामुळे घडलं त्यांचा मंत्री किसन मोरे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे मुंबई शिक्षक मतदारसंघात मागच्या तिन्ही रेकॉर्ड तोडून सर्व उमेदवारांची त्यांचा आदर राखून म्हणतो, कारण ते शेवटी निकाल आहे, त्यांची परंपरा राखून त्यांच्यापेक्षा अधिक मतं मिळवून सुभाष मोरे निवडून येतील याबद्दल माझ्या मनात खात्री नाही. दोन प्रश्न आहेत या निवडणुकीची वैशिष्ट्य. या निवडणुकीत पहिल्यांदा असं घडलं की शिक्षक चळवळीच्या बाहेरचे दोन उमेदवार आलेले आहेत. मी शिक्षक नव्हतो, परंतु शिक्षक चळवळीत न आलो होतो, शैक्षणिक चळवळीत आलो होतो, बेलसरे सरांच्या नाईट स्कूलमधनं आणि छात्र भारतीय चळवळीतनं आलो होतो, त्यामुळे त्यांनी मला बोलावून उमेदवार केलं होतं. पण पहिल्यांदा असं घडलेलं आहे की शिक्षक विरुद्ध शिक्षक विरोधी, शिक्षक विरुद्ध शिक्षण विरोधी अशा पद्धतीनं पहिल्यांदा निवडणूक होणार आहे. मुंबई बँकेने उमेदवार उतरवलाय, आश्चर्य वाटतं मला, कारण आम्ही त्यांची एंट्री पगारामध्ये होऊ दिली नाही. सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही लढलो. मुंबईच्या शिक्षकांचा नाही, महाराष्ट्राच्या शिक्षकांचे पगार सुरक्षित केले. अशोक बेलसरे सरांसोबत सुभाष मोरे स्वतः सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो आम्ही आणि आमचे पगार राष्ट्रीयकृत बँकेत, विचारतो मुंबईत युनियन बँकेत, नागपूरमध्ये पण युनियन बँकेत आहे, पगार आम्ही सुरक्षित केले आणि त्यामुळे ते एक तारखेला होऊ दिले. खूप प्रयत्न झाले त्यांनी मुंबई बँकेत नेण्याचा, तर त्यांच्या असं लक्षात आलं की आमदार बदलला पाहिजे, म्हणजे मग परत मुंबई बँकेत पगार पळवता येतील अशी त्यांची धारणा असावी आणि म्हणून त्यांनी उमेदवार उतरला उतरवला असावा. निवडणूक लढवण्याचा त्यांना अधिकार आहे, परंतु मुंबईतील शिक्षक आपल्या पगाराच्या बाबत खूप संवेदनशील आहे आणि ते सुरक्षित राहतील याबद्दल शंका नाही.
अजून एक उमेदवार आले ते अधिकारी लॉबीत, कारण तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रात काही गडबडी होत असल्या तरी मुंबईतल्या अधिकाऱ्यांना काही गडबड करता येत नाही. अप्रुव्हल असेल, काही असेल, तिथं भ्रष्टाचाराला थारा नाही. तुम्ही तीन म्हणून तीन टर्म एवढं जोरात चालतो. सगळ्या शिक्षकांना माहिती की इथं भ्रष्ट पैसे द्यावे लागत नाही आणि खाऊ देत नाही. त्यामुळे अधिकारी लॉबीने एक ज्येष्ठ आहे, त्यांचा आदर करतो, कारण वयानुसार आपण आदर केला पाहिजे, परंतु ते त्या लॉबीचे उमेदवार आहेत आणि त्यांनी शिक्षण सेवक नावाची संकल्पना महाराष्ट्रात आणली. भारत सरकारने कळवलं होतं की मानधनावरती शिक्षक नियुक्त करा, पण त्यात एक लिहिलं होतं की त्यांना सन्मानपूर्वक मानधन द्या, रिस्पेक्टफुल रेम्युनरेशन द्या, सॅलरी. या महाशयांनी असं सुचवलं की एका शिक्षकाच्या पगारात आपल्याला चार ते पाच शिक्षक ठेवता येईल आणि त्यानुसार त्यांनी अडीच हजार रुपये मिनिमम प्रायमरीला, सेकंडरीला तीन हजार आणि ज्युनियर कॉलेजला पाटील सर किती साडेतीन हजार साडेतीन हजार पगार देता येईल, पगार नाही मानधन देता येईल. त्याला नाव दिलं त्यांनी शिक्षण सेवक. हा निर्णय दोन हजारचा आहे, त्यांची सही आहे. पूर्वीच्या काळात अनेक अधिकारी असतात की जे भूमिका घेत तीन बाजूने निर्णय लोकहिताचे निर्णय झाले, पण लोकहिताला तिलांजली दिली गेली आणि शिक्षकांना अवमानित केलं गेलं. आणि मग आमची घोषणा होती, सेवक नाही शिक्षक आम्ही, न सहणार अपमान, अज्ञानाचे भेदक आम्ही, पुन्हा मिळवू सन्मान. त्यानुसार मी का प्रायव्हेट बिल आणलं, नाव बदलायला भाग पाडलं, मानधन दुप्पट नाही तिप्पट चौपट केलं. आता ते फार चांगल्या ह्याच्यातला भाग नाही, आम्हाला ती कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम, परंतु त्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममुळे पूर्वी प्रायव्हेट शाळांचे पगार पण बरे असायचे, आता सरकारी शाळांमध्ये जर कंत्राटीकरण सुरू झालं आणि इतका पगार कमी आला तर प्रायव्हेट शाळांची स्थिती काय असेल तुम्ही विचार करू शकता. फार अपमानास्पद पगार आहे आणि ही जी विषमता आहे पगारांमध्ये, स्केल आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये, ती अत्यंत अपमानास्पद आणि तेवढीच शोषण करणारी यंत्र व्यवस्था आहे. ती व्यवस्था आम्ही संपवण्यासाठी म्हणून मी म्हणालो की एका बाजूला सुभाष मोरे जे सुकाणू कमिटीचे सदस्य आहेत, तुम्ही आता पाहिलं असेल सरकारी कर्मचाऱ्यांचा एक मोठा संप झाला, सरकारी निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक त्याच्यात होते, की सुभाष मोरे प्रचंड मतांनी विजयी होतील आणि शिक्षण विरोधी आणि शिक्षण विरोधी उमेदवार आणण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो प्रयत्न हा धन्यवाद.
अ, कपिलजी, अ, या निवडणुकीत तुम्ही म्हणताय मुद्द्यासोबत मतांची बेरीज खूप गरजेची असते, नोंदणी गरजेची असते. एका बाजूला नलावडे आणि शेंडगे हे महायुतीत नाही, तर तुमच्या बाजूनी जमो अभ्यंकर आणि मोरे, मतांचं विभाजन कसं होईल नोंदणीच्या अनुषंगाने काय होऊ शकतं?
आमच्या पंकज मागच्या तीन निवडणुकीचे निकाल स्पष्ट आहे. या तिन्ही निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या मतांची एकत्र बेरीज, मी आता ज्यांची नावं घेतली ज्या पक्षांची, त्या पक्षांचे अधिकृत उमेदवार माझ्या विरुद्ध पहिल्या निवडणुकीत, दुसऱ्या आणि तिसऱ्या निवडणुकीत होते, तिन्ही निवडणुकीत त्यांची एकत्र बेरीज केली तर त्याच्यापेक्षा जास्त मतं घेऊन शिक्षक भारतीचा उमेदवार निवडून आलेला आहे, म्हणजे मी आलो. आणि ती परंपरा कायम राखली.
पण तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहात असं असताना तिकडनंच जमो अभ्यंकरांना उमेदवारी दिली, तुम तुम्ही त्यांना थांबू शकला असतात, कुठेतरी मतांचं विभाजन थांबलं असतं. ऐकलं नाही का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने तुमचं?
महाविकास आघाडी किंवा इंडियाला जे आम्ही सहकार्य केलं, पाठिंबा दिला, ते या देशाचं संविधान वाचवण्यासाठी, या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आणि देशातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील जनतेने पक्ष बघितला नाही, निशाणी बघितली नाही, तर जो संविधानाच्या बाजूचा आहे त्याला मतदान केलेलं आहे. कोणत्या पक्षाला मतदान केलेलं आहे असं मानणं चुकीचं ठरेल, कोणत्या उमेदवाराला मतदान केलं असं मानणं चुकीचं. तुम्ही निकाल बघा, निकाल स्पष्ट आहे. इंडियाच्या बाजूने म्हणजे संविधानाच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि आम्ही त्याच भूमिकेतून त्याला पाठिंबा दिला आहे. ही निवडणूक वेगळी आहे. या निवडणुकीमधले इश्यूज संविधानिक विषय आहे याच्यामध्ये, तो आम्ही महत्त्वाचा म्हणजे समाजवादाचा लढतो. लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि व्यसन घातली तानाशाहीला. आता समाजवादाचा मुद्दा आहे, म्हणजे विषमतेच्या विरोधातला आहे, डिस्पॅरिटीचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावरती ही निवडणूक अत्यंत दिशादर्शक ठरणार आहे. आणि त्यामुळे समोर जे उमेदवार आहेत हे सगळे त्यांचा निकाल.
नाही, उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही का तुमचं? उमेदवार देण्याआधी उद्धव ठाकरेंनी तुमचं ऐकलं नाही का?
आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांशी माझं बोलणं झालेलं होतं. त्यांनी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांनी खरं सांगितलं की त्यांना त्यांचा उमेदवार उभा करायचा होता, ही निवडणूक लढवायची आहे, हे त्यांनी मला सांगितलं होतं. मी त्यांना विनंती केली होती, पण त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर करण्याच्या अगोदर आदल्या रात्री मला स्वतःहून फोन केला आणि सांगितलं की कपिल, माझी खूप अडचण आहे आणि समजून घे, मला निवडणुकीला उभं करावं लागतंय. आता मोठ्या नेत्यांच्या, मोठ्या पक्षांच्या मोठ्या अडचणी असतात, आपण त्या समजून घेतल्या पाहिजेत. एवढं तर आपण राजकीय शहाणपण शिकलोय की नाही, तर त्या शहाणपणातनं एवढ्या मोठ्या नेत्याने सांगितल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी असतील त्या मी विचारणं बरोबर नाही. आणि त्यांनी स्वतःहून स्वच्छपणे सांगितलं. आणि काल त्यांनी सांगितलं की कपिलशी आमचे चांगले संबंध आहेत आणि यापुढे आम्ही सामोपचाराने आणि मनोमिलापाने प्रामाणिकपणे काम करू. एवढं मोठं आश्वासन त्यांनी जे दिलं यापुढे, यापुढे मध्ये सगळं आलं ना.
नाही नाही पण त्याला जोडून ते असे बोलले की कपिल पाटलांशी मी या संदर्भात चर्चा करणार आहे, समझोता करणार आहे. त्याचा का समझोता झाला का?
मी ते पूर्ण मुलाखत पाहिली आहे आणि स्वच्छ बोललेले आहे. मला पाठ आहे, मी ती लिहून आणली आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये ती सेव्ह आहे. त्यांनी बरोबर विधान केलं आहे, तेवढंच मी वाचून दाखवलं. त्याच्या पलीकडे एक शब्द मी माझ्या तोंडचा घालणं बरोबर नाही. मोठे नेते आहेत, ते आघाडीचे नेते आहेत, त्यांनी जे म्हटलं की यापुढे प्रामाणिकपणे आम्ही काम करू. हे मोठं, एवढ्या मोठ्या नेत्याने असं बोलणं ही सुद्धा एक मोठी पावती आहे. आणि मला असं वाटतं की जे जे संविधानाच्या बाजूने जे आहेत, जे जे लोकशाहीच्या बाजूने आहेत, ते समाजवादाच्या बाजूने उभे राहतील आणि जे समाजवादाच्या बाजूने आहेत ते सुभाष मोरेंचा मार्ग प्रशस्त करतील. याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. मी कोणाला दोष देऊ इच्छित नाही.
टर्म, पाच टर्म, दहा टर्म निवडणुका लढवणारे, खुर्ची जायची वेळ येते त्या खुर्चीसाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पक्ष संघटना सोडून पळताना दिसतात. कपिल पाटलांच्या रूपाने या महाराष्ट्राला एक चांगला संदेश जाणार आहे की मी तीन टर्म राहिल्यानंतर हा विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी माझ्या तरुण सहकार्याला संधी दिली पाहिजे. हे जे राजकारणी आहेत, जेव्हा खुर्ची सोडायची वेळ येते तेव्हा आपल्या घरातलं कोणाला तरी पुढं करतात. ती परंपरा मोडून समाजवादी विचारसरणी पुढे न्यायची असेल तर आपल्याला तरुणांना संधी दिली पाहिजे. आणि त्या भावनेतून गुरुवर्य अशोक बेलसर सर, जयंत पाटील सर आणि आमच्या मुंबईच्या अध्यक्ष कल्पना शेंडे मॅडम यांनी माझ्यावर मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची जबाबदारी दिलेली आहे. या पुढील काळात खाजगीकरणाच्या विरोधात, कंत्राटीकरणाच्या विरोधात आणि धनदांडग्यांच्या विरोधात लढण्यासाठी ही उमेदवारी आहे. येणाऱ्या काळामध्ये अनएडेड स्कूल मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. या शाळांमधील शिक्षकांना कमी पगार आहे. समान काम, समान वेतन मिळालं पाहिजे, समान पेन्शन मिळालं पाहिजे आणि या सर्वांना कॅशलेसचा आधार मिळाला पाहिजे.
होते ना मराठी त्याच्याबद्दल. आता काय विचारून करणार आहे तुम्ही?
हे मुद्दे ठेवून या पुढील काळातली संघर्ष करण्यासाठी शिक्षक भारती तयार आहे.
डायरेक्ट कोणच नाही आहे, कशाला होतं?
महाराष्ट्रात जर तुम्ही पाहिलं तर शाळांमध्ये विषयाला शिक्षक नाही. आपण जेव्हा शिकलो तेव्हा प्रत्येक विषयाला शिक्षक होते. आता जे नवीन संच मान्यतेचे निकष आले त्याच्यामध्ये सांगितलं जात आहे की दहावीला अकरा विषय आहेत आणि तीनच शिक्षक मिळणार. मग महाराष्ट्र शिक्षणात पुढे येईल का, हा मोठा प्रश्न आहे. पक्ष कोणतेही असो, जे तथाकथित मोठे पक्ष आहेत या सर्व पक्षांचा राजकीय आणि आर्थिक अजेंडा एक आहे आणि म्हणून ही निवडणूक वेगळी आहे. ही निवडणूक शिक्षणाच्या हक्कासाठी आहे, शिक्षकांच्या सन्मानासाठी आहे आणि त्या विद्यार्थ्याला फ्री आणि कंपल्सरी शिक्षण मिळण्यासाठी. आणि म्हणून शिक्षक भारतीच्या वतीने कपिल पाटलांच्या विचारांचा वारसा पुढे ठेवण्यासाठी ही निवडणूक मी लढवत आहे. आणि त्यांनी जे काम केले गेली अठरा वर्ष, त्या कामाच्या जोरावर सर्व धनदांडग्यांचे डिपॉझिट जप्त करून मी निवडून येईल, कारण की माझा मुंबईच्या शिक्षकांवर विश्वास आहे, त्यांच्या स्वाभिमानावर विश्वास आहे. धन्यवाद.